मंडळी, बाप्पा आपल्या घरी जाताना जाता जाता काही राशींवर अपार कृपा करून जातोय असं म्हणायला हरकत नाही. कोणत्या आहेत त्या लकी राशी ज्यांच्यावर होणार आहे बाप्पाची कृपा आणि नक्की कशा प्रकारचा लाभ त्या राशींना होणार आहे, चला जाणून घेऊया. आपण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, जे काही ग्रहमान अनंत चतुर्दशीच्या आसपास तयार होत आहे त्याचा लाभ काही राशींना होणार आहे आणि काही राशींना काळजी घेण्याची सुद्धा गरज आहे. सगळ्यात आधी बघूया लाभ होणाऱ्या राशी कोणत्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे सिंह रास. सिंह राशीसाठी हा काळ आनंददायी असणार आहे. घरामध्ये एखादं धार्मिक आणि मंगल कार्य होऊ शकतं. शासनाशी संबंधित एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या मदतीने लाभदायी योजनेमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. अनेक दिवसांपासून घर किंवा जमीन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर स्वप्नपूर्ती या काळामध्ये होऊ शकते. त्यातून अपेक्षित लाभ सुद्धा होऊ शकतो. सिंह राशीच्या लोकांचं वैवाहिक जीवन सुद्धा या काळामध्ये सुखद असणार आहे. खास करून मुलांसंबंधित एखादी मोठी चिंता तुमची दूर होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या घरात आनंदाचं वातावरण निर्माण होईल. जाता जाता गणपती बाप्पाची कृपा ज्या राशीवर होणार आहे त्यापैकी आणखीन एक रास म्हणजे कन्या रास. नवीन संधीचं द्वार उघडणारा काळ असणार आहे. कारकीर्द आणि व्यवसायात प्रगती बघायला मिळेल. अपेक्षित अशी प्रगती बघायला मिळेल. कामं वेळेवर पूर्ण झाल्याने तुमच्यामध्ये एक नवीन उत्साह संचारेल आणि पराक्रमाची भावना जागरूक होईल. एखाद्या विशेष व्यक्तीच्या मदतीने व्यवसाय वृद्धीची योजना तयार होऊ शकते. व्यवसायानिमित्त प्रवास करावा लागू शकतो. मग तो प्रवास जवळचा असो किंवा दूरचा, पण प्रवास सुखद होईल आणि लाभदायी होईल. दाम्पत्य जीवन सुद्धा सुखी असेल. धार्मिक गोष्टींची तुम्हाला या काळामध्ये विशेष गोडी लागेल. कुटुंबियांबरोबर एखाद्या तीर्थयात्रेची योजना सुद्धा होऊ शकते. लाभ होणाऱ्या राशींमध्ये आणखीन एक रास म्हणजे तूळ रास. आगामी काळ सौख्यदायी, सौभाग्यदायी तूळ राशीसाठी असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. कामाच्या ठिकाणी मोठी प्रगती होऊ शकते. एखाद्या मित्राच्या मदतीने मोठ्या योजनेवर काम करण्याची संधी सुद्धा तुम्हाला मिळू शकते. अपेक्षित ठिकाणी बदली झाल्याने किंवा पदोन्नती मिळाल्याने तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होईल. सुखसुविधांशी संबंधित वस्तूंवर पैसे खर्च करू शकता. तरुणांचा जास्तीत जास्त वेळ मस्ती आणि आनंदात जाईल. मन धार्मिक कार्यात आणि सामाजिक कार्यामध्ये गुंतलेलं असेल, त्यामुळे तुमची समाजामध्ये प्रतिष्ठा सुद्धा उंचावेल. व्यवसायामध्ये तूळ राशीच्या लोकांना अपेक्षित लाभ संभवतो. पूर्वीपासून असलेल्या आर्थिक समस्यांचं निराकरण यशस्वीपणे तुम्ही करू शकाल. मित्र किंवा कुटुंबियांसह एखाद्या सहलीचं आयोजन या काळामध्ये होऊ शकतं. एकंदरीतच तूळ राशीच्या लोकांचं दाम्पत्य जीवन सुद्धा सुखी असणार आहे. गणपती बाप्पाच्या कृपेचा अनुभव येणारी आणखीन एक रास म्हणजे धनुरास. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने काही साध्य केल्याने तुमचा मानसन्मान वाढेल. घरात धार्मिक आणि मंगल कार्य सुद्धा होऊ शकतं. एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या मदतीने जमीन जुमल्याशी संबंधित वादामध्ये सुद्धा तुम्हाला समाधान मिळेल.
व्यवसाय वृद्धीसाठी मित्र किंवा कुटुंबियांचा पाठिंबा सुद्धा मिळेल. पुढची लाभ होणारी रास आहे कुंभ रास. कोणत्याही कामात यशस्वी होण्यासाठी किंवा ते काम वेळेवर पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त परिश्रम आणि प्रयत्न कुंभ राशीच्या लोकांना या काळात करावे लागतील खरे, पण तरीसुद्धा कार्यक्षेत्रामध्ये आणि व्यवसायामध्ये प्रगतीच होताना दिसेल. एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीशी ओळख सुद्धा या काळामध्ये होऊ शकते, ज्याच्या मदतीने भविष्यात लाभदायी योजनेमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकाल. कुंभ राशीचं दाम्पत्य जीवन देखील सुखद होताना दिसेल. पुढची रास म्हणजेच मीन रास. मीन राशीसाठी अनुकूल असा कालावधी असणार आहे. खास करून एखादी मोठी अडचण दूर झाल्यामुळे मोकळा श्वास घेऊ शकाल. व्यवसायात अपेक्षित लाभ होईल. व्यवसाय विस्ताराची योजना सुद्धा तुम्ही तयार करू शकता. सुखसोयींसाठी लागणाऱ्या वस्तूंवर पैसा खर्च करावा लागेल, पण जमीन जुमल्याशी संबंधित वादांचं मात्र निराकरण होताना दिसेल. जे परदेशात काहीतरी चांगली कारकीर्द घडवू इच्छितात त्यांची इच्छापूर्ती होण्याचा हा काळ आहे. नोकरी करणाऱ्या महिलांना विशेष लाभ मिळू शकतो. मीन राशीच्या लोकांचं दाम्पत्य जीवन सुद्धा सुखद होईल. जोडीदाराच्या सहवासात हसत खेळत तुम्ही वेळ घालवाल. तर मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार अनंत चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला सूर्याने कन्या राशीत प्रवेश केला आहे. हा काळ कन्या संक्रांत म्हणून ओळखला जातो. गुरु वृषभ राशीत आहे, शनी स्वराशीत म्हणजेच कुंभ राशीत आहे, चंद्रही कुंभ राशीत असेल. हर्षल वृषभ राशीत, मंगळ मिथुन राशीत, बुध सिंह राशीत, राहू आणि केतू अनुक्रमे मीन तसंच कन्या राशीत आहेत. या सगळ्या ग्रहमानाचा लाभ या सहा राशींना होताना दिसणार आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.